माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे समाप्ती. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकीते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा मी टाकते अंगणात. अल्लक म्हणून मी भिक्षा मागत आले दारात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचा पाऊल उमटे माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उमटले माझ्या अंगणात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या काखेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या काखेत. रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेन गेले माझे श्री गुरुदेव दत्त, कुण्या वाटेन गेले माझे श्री गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत. श्वानांचे बाकर टाकीत होते भगवंत, श्वानांना बाकर टाकत होते भगवंत. बघा बघा अत्रिनंदन आले भजनात, बघा बघा अत्रिनंदन आले भजनात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडाव्याचा नाद घुमतो माझ्या कानात, खडाव्याचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ध्यानात, गुरुदेव मंत्र ठेवा तुम्ही ध्यानात, गुरुदेव मंत्र ठेवा तुम्ही ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो. दत्त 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 दत्त.